जय शिवराय मित्रांनो, तुम्ही न्यूज चॅनल्सवर बघितलं की नाही माहिती नाही, पण पश्चिम बंगालच्या उत्तर परगणा जिल्ह्यात sandeshkhali या गावात हजारो दलित महिलांचे बलात्कार झाल्याची घटना नुकतीच उघडकीस आली आहे. पश्चिम बंगालमध्ये काँग्रेस पक्षाच्या सहकारी व लोकशाही प्रेमी गटाच्या लाडक्या ममता बॅनर्जी यांची सत्ता आहे आणि म्हणून कदाचित महाराष्ट्रातील आणि देशातील लोकशाही प्रेमी, पुरोगामी आणि स्त्री हक्काचे ढोंग करणारी गँग गप्प बसली आहे. आता हा नेमका प्रकार काय आहे, कधी व कसा हा प्रकार घडलाय याबाबत सविस्तर माहिती आपण पुढे घेणार आहोतच. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि एक महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्रात जी निर्भय बनो चळवळ सध्या लोकशाहीच्या रक्षणासाठी ॲक्टिव्ह झालेली आहे त्यांना या व्हिडिओची लिंक फॉरवर्ड करायला विसरू नका. निर्भय बनोवाल्यांना ही लिंक का फॉरवर्ड करायची आहे हे आपण पुढे बघूया. तर आता वळूया मूळ मुद्द्याकडे. गेल्या महिन्याभरापासून पश्चिम बंगालच्या sandeshkhali या गावात हजारोंच्या संख्येने महिला एकत्र येऊन एका तृणमूल काँग्रेसच्या नेत्याविरोधात आंदोलन करत आहेत. विशेष म्हणजे या महिलांमध्ये दलित महिलांचे प्रमाण सर्वाधिक आहे. sandeshkhali गावात तृणमूल काँग्रेसचा एक नेता आहे ज्याचं नाव आहे शेख शहाजहान. 5 जानेवारी 2024 रोजी शेख शहाजहान याच्यावर ईडीकडून धाड टाकण्यात येते. ईडीपासून वाचण्यासाठी हा शहाजहान आपल्या गुंडांना ईडीच्या टीमवर हल्ला करायला पाठवतो आणि स्वतः घर सोडून पळून जातो. शेख शहाजहान याची पार्श्वभूमी बघायची झाल्यास इतरांच्या जमिनीवर अवैध कब्जा करून त्यावर स्वतःची मालकी सांगणे, अपहरण करणे, राजकीय हत्या करणे हे याचे धंदे आहेत. उत्तर 24 परगणा जिल्हा व sandeshkhali गावात या शहाजहानची प्रचंड दहशत आहे. मात्र ईडीच्या धाडीनंतर जेव्हा शहाजहान गाव सोडून पळून जातो तेव्हा लोकांमध्ये हिंमत येते व जनता त्याच्या विरोधात रस्त्यावर उतरायला लागते. अवैध कब्जा करण्याचे आरोप तर शहाजहानवर लागतातच, पण सोबतच गंभीर आरोप लागतात ते अमानुष बलात्काराचे. हजारो महिला रस्त्यावर उतरतात व स्वतःसोबत झालेल्या अत्याचाराची माहिती जगापुढे आणतात. आंदोलनकारी महिलांचं म्हणणं असं आहे की शेख शहाजहान व त्याचे गुंड कित्येक वर्षांपासून स्थानिक महिलांवर अमानुष बलात्कार करत आहे. म्हणजे शहाजहानचे गुंड घरोघरी जातात, ज्या घरी सुंदर महिला दिसेल त्यांना उचलतात, तृणमूल काँग्रेसच्या कार्यालयात घेऊन जातात व वासना शांत होईपर्यंत त्यांच्यावर सामूहिक बलात्कार करतात. आणि हे बलात्कार फक्त एखाद दुसऱ्या स्त्रीवर होत नाही, तर गावातील प्रत्येक महिला शहाजहानच्या व त्याच्या गुंडांच्या वासनेच्या बळी पडतात. हा शेख शहाजहान तृणमूल काँग्रेसचा बडा नेता आहे, जिल्हा परिषद सदस्य आहे आणि तृणमूलच्या दिग्गज नेत्यांसोबत याचा उठणं बसणं आहे. त्यामुळे स्थानिक कुटुंब याच्या विरोधात आवाज उठवण्याचं धाडस करत नाही. पण अखेर हे प्रकरण समोर येतं. विरोधकांकडून मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्यावर जोरदार टीका केली जाते, मात्र सरकार आरोपीवर साधी कारवाई सुद्धा करत नाही. उलट पीडित महिलांच्या आंदोलनात सहभागी झालेल्या भाजप व कम्युनिस्ट पक्षाच्या नेत्यांविरोधातच गुन्हे दाखल केले जातात. प्रकरण वाढत जातं व हा मुद्दा हिंदी मीडियामध्ये येतो. केंद्र सरकार ॲक्शनमध्ये येतं आणि उशिरा का होईना पण कारवाईला सुरुवात होते.
आता या सर्व घडामोडीमध्ये ढोंगीपणा उघड होतो तो लोकशाही प्रेमी व स्त्री हक्कासाठी लढणाऱ्या पुरोगामी गटाचा, जे सध्या कमालीचे मोदी विरोधक झालेले दिसून येत आहे. भाजप शासित राज्यात कुठलाही गुन्हा झाला की बेंबीच्या देठापासून ओरडणारी ही लोकशाही प्रेमी गँग या प्रकरणात सध्या शांत आहे. महाराष्ट्राचा विचार करायचा झाल्यास सध्याच्या घडीला राज्यात लोकशाही वाचवण्यासाठी nirbhay bano नावाची एक चळवळ उभी करण्यात आली आहे. या चळवळीनुसार देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे हुकुमशहा आहेत आणि सत्ताधारी भारतीय जनता पक्ष हा देशातून लोकशाही संपवू पाहतोय. मोदींचं नाव आलं की या चळवळीचे सदस्य तुटून पडतात. लोकशाही कशी धोक्यात आली आहे वगैरे वगैरे भाषणं देऊन ही चळवळ सध्या राज्यात दौरे करत आहे. मात्र आश्चर्याची बाब म्हणजे लोकशाही मूल्यासाठी लढणारी ही चळवळ पश्चिम बंगालच्या या प्रकरणावर शांत बसून मजा बघत आहे. मणिपूरच्या घटनेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करणारे या चळवळीचे नेते बंगालवर गप्प बसले आहेत. विशेष म्हणजे या चळवळीत वकील, पर्यावरणतज्ज्ञ, लेखक, पत्रकार व इंडिया आघाडीच्या काही नेत्यांचा सुद्धा समावेश आहे, जे मोदींच्या लोकशाही विरोधी सत्तेच्या विरोधात लढत आहेत. मोदींच्या प्रत्येक कृतीवर टीका करणारे, इतरांना लोकशाहीचे उपदेश देणारे या चळवळीचे नेते या प्रकरणावर का शांत बसून आहेत हा प्रश्न सर्वांना पडला आहे. आणि याचं सोपं उत्तर आहे ममता बॅनर्जी व इंडिया आघाडीच्या नेत्यांची भीती. वरून कितीही निर्भय बनोचे ढोंग सुरू असले तरी इंडिया आघाडीच्या सहकारी पक्षांकडून त्यांच्या प्रदेशात सुरू असलेल्या हुकुमशाही कारभाराविरोधात बोलण्याची यांची हिंमत सुद्धा होत नाही. या माध्यमातून मोदी विरोधकांचं सत्य आता जनतेपुढे येत आहे. भाजपच्या राज्यात झाला तो अत्याचार आणि इंडिया आघाडीच्या सत्तेत झाले ते सर्व गुन्हे माफ, या ढोंगीपणावर जनता सध्या प्रश्न विचारत आहे. भाजपच्या प्रत्येक कामावर टीका करणारी ही चळवळ व चळवळीचे नेते ममता बॅनर्जी यांच्या विरोधात वक्तव्य करतील का हा कळीचा मुद्दा आहे. आणि ही चळवळ या प्रकरणावर भाष्य करणार नसेल तर यांची ओळख विरोधी पक्षांचे एजंट म्हणून का करू नये हा मोठा प्रश्न आहे. हा झाला nirbhay bano चळवळीचा ढोंगीपणा. महाराष्ट्रातील व देशातील विरोधक सुद्धा राजकीय ढोंगीपणामध्ये काही मागे नाही आहेत. मोदींच्या लहानातल्या लहान चुकांवर भाष्य करणारे विरोधी पक्षाचे नेते पश्चिम बंगालमध्ये दलित महिलांवर झालेल्या अत्याचारावर चुप्पी साधून आहेत. एरवी दलितांची प्रचंड काळजी विरोधी पक्षाला असते, मात्र जेव्हा यांच्यातला एक दलितांवर अत्याचार करतो तेव्हा यांची तोंड शिवली जातात. मग अशा वेळी प्रश्न हा उपस्थित होतो की विरोधकांसाठी दलित समाज काय फक्त राजकारणापुरता मर्यादित आहे का? दलितांवर होणाऱ्या अत्याचाराला वाचा फोडून दलित समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम यांचं नाहीये का? मोदींनी केलं ते पाप आणि स्वतः केले त्याचे 7 खून माफ हा न्याय विरोधक लावत असतील तर देशाच्या जनतेने यांना का स्वीकारावं? धार्मिक संघर्षात सुद्धा मोदी विरोधकांची हीच गत असते. अल्पसंख्याकांच्या बचावासाठी हे लगेच धावून येतात, मात्र बहुसंख्याक हिंदू समाजाच्या पाठीशी उभे राहण्यास हे नकार देतात. यांचा हाच दुटप्पीपणा यांना नडतो व मोदी आधीपेक्षा अधिक मताधिक्याने निवडून येतात. लोकशाही प्रेमी पुरोगाम्यांचा हाच लबाड धंदा पुढे सुरू राहिला तर तुम्हाला काय वाटतं, विरोधी पक्षांचं अस्तित्व देशात शिल्लक राहील का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा व आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.